नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. शिवसेनाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांचा आज जन्मदिवस आहे आणि 18 वर्षांनी राज ठाकरे हे मातोश्रीमध्ये रवाना झालेले आहेत आणि ते आपल्या शिवतीर्थ या निवासस्थानामधून उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ते मातोश्रीकडे रवाना झाले आहेत. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे की शिवसेना उबाठा और महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युतीबद्दल, कारण की हे दोघे बंधू एक झाले तर राजकारणामध्ये वेगळंच चित्र निर्माण होऊ शकते. आणि आज राज ठाकरे हे 18 वर्षानंतर मातोश्रीमध्ये गेलेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आणि दोघे बंधू हे एकत्र यांची युती ही जनतेमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होत आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची ज्या पद्धतीने मराठी भाषा यांच्या अस्मितेबद्दल त्यांचे मराठीविषयी त्यांनी असंख्य आंदोलने केली आहेत. मराठी भाषा ही महाराष्ट्राची अविभाज्य घटक आहे आणि मराठीच्या मुद्द्यावर ते एक आलेले आहेत. आणि समोर मुंबईमधील निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांची चर्चा काय होते ह्यामध्ये नक्कीच समोर स्पष्ट होईल. परंतु उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे मातोश्रीमध्ये गेलेले आहेत आणि ते आपल्या शिवतीर्थ निवासस्थानावरून ते गेलेले आहेत आणि जनतेमध्ये एक उत्साह भरलेला आहे की मनसे आणि शिवसेना यांची युती आणि हे दोघे बंधू महाराष्ट्रामध्ये एक वेगळा प्रयोग करणार आहेत, ज्यामध्ये मराठी जो मुद्दा त्यांनी मांडला त्या मुद्द्यावर हे ठाकरे बंधू एक झालेले आहेत आणि ते नक्कीच महाराष्ट्राचा इतिहास घडवतील असे जनतेला वाटत आहे. त्यामध्ये मुंबईच्या निवडणुका असो की महाराष्ट्राच्या निवडणुका असो, त्यामध्ये निश्चितही फरक पडेल असं जनतेच्या मनात आहे. आणि विरोधी पक्षातील जे गट आहे त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे की ठाकरे बंधू एकत्र आले तर काय होणार आणि.